नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने सटाणा शहरातील मोटरसायकल चोरी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळत इतरही गुन्हे उघड केले. नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी उघड न झालेल्या गुन्ह्यांचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सटाणा तालुक्यात मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन संशयितांना ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. दहा जून दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सटाणा शहरात मोटरसायकल चोरी करणारे गुन्हेगार हे धुळे जिल्ह्यातील साक्री परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलीस पथकाने साक्री तालुक्यातील लामकणी बसस्थानक परिसरात संशयित प्रदीप भरत पाटील, मनोज पांडुरंग गायकवाड या दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्या कब्जात मिळून आलेली बजाज प्लॅटिना मोटरसायकल कागदपत्रांबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. या दोघांनाही विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी साथीदार भूषण सुरेश मोहिते, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे अशांनी मिळून सदरची मोटरसायकल डांग सौंदाणे, तालुका सटाणा येथून चोरी केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेल्या आरोपींना अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सटाणा, देवळा, जायखेडा परिसरातून तीन मोटरसायकल चोरी केल्याची माहिती दिली. या आरोपींच्या कब्जातून चोरीच्या तीन बजाज प्लॅटिना मोटरसायकल व मोबाईल फोन असा एकूण एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या आरोपींनी कबुली दिल्यावरून देवळा, सटाणा व जायखेडा पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या मोटरसायकल चोरीचे एकूण तीन गुन्हे उघड झाले. आरोपींचा साथीदार भूषण सुरेश मोहिते, राहणार लोणखेडी, हा कळवण पोलीस ठाणे येथील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात अटक असून वरील आरोपी प्रदीप पाटील, मनोज गायकवाड यांना गुन्ह्याच्या पुढील तपासासाठी सटाणा पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले. या गुन्ह्याच्या तपासात यातील आरोपीकडून मोटरसायकल चोरीच्या आणखी दोन उघड होण्याची शक्यताही वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, योगेश शेवाळे, सुभाष चोपडा, दत्ता माळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणून ही कामगिरी केली. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.